बघितली की एका ड्रायव्हरने दारूच्या नशेमध्ये गाडी चालवत असताना सोळा विद्यार्थ्यांना चिरडलं. माझ्या मोबाईलमध्ये मी टीव्हीवरची बातमी शूटिंग काढून घेऊन आलेलो आहे. म्हणण्याचा उद्देश असेल की या पळशी गावामध्ये महसूल प्रशासकीय अधिकारी आहेत, पोलीस प्रशासकीय अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांचं गाव म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं. खूप अभिमानाची बाब आहे की अधिकाऱ्यांचं गाव पळशी गाव. आमच्या अकलूजमध्ये सुद्धा बांधकाम विभागामध्ये आपल्या महिला भगिनी फार मोठ्या उच्च पदावर आहेत, आम्हाला आदर वाटतो. आणि ही व्यसनमुक्ती आज व्यसनमुक्तीची ज्योत या पळशी गावातून पेटवली जाते. ग्रामसभा ठराव घेऊन याची अंमलबजावणी केली जाते. विषय स्वागतार्ह आहे. परंतु माय भगिनींनो, मला एक सांगायचं आहे, मुंबई अधिनियम जुगारबंदी कायद्याची अंमलबजावणी भारत देशात होती का? मुंबई बंदी दारू बंदी, मुंबई अधिनियम दारूबंदीची कायदा संविधानामध्ये लिहिलेला आहे, घटनेमध्ये लिहिलेला आहे, त्याची अंमलबजावणी जर झाली असती तर गाव गाड्यामध्ये दारू विक्री झाली नसती आणि रोज एक माय बहीण माझी विधवा झाली नसती. रोज एक माय बहीण विधवा होते. सोशल मीडियावर दारूचं समर्थन केलं जातंय. अरे जरा एक घोट घेतला कसं डोकं कसं टांग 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 टांग, डोकं कसं टांग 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 टांग. अरे पण एक घोट घेतल्यानंतर तुझ्या रक्ताचं संतुलन कसं बिघडतं, कसं टांग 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 टांग. त्या संतुलन बिघडल्यानंतर अरे नालायका, तू खून करतोय का, चोरी करतोय का, बलात्कार करतोय? नेमका दारू पिल्यावर करतो तरी काही तुझ्या तरी लक्षात राहतंय का? तुझं भान राहतंय का? तू नेमकं काय कृत्य करतोय? तुझं सगळं संतुलन त्या दारूनं बिघडवलंय. रानावनात काम करून आलेली संध्याकाळी लक्ष्मी आपली खुरप कमरेला असतं, डोक्यावर वज असतं, हातात शेळीचं दाव असतं. त्यावेळेस तिला समाधान वाटावं की माझा नवरा काबड कष्ट करून आलाय, लेकरा बाळांना खायला घेऊन आलाय, कुठंतरी पंक्तीला सर्वजण गोळ्या मिळाल्या खाऊ, दोन घास आपण भरवू, अशी तिची इच्छा असते. तू महानालायका चिखलात लोळत, काठी आपटत, शंभर लोकांना शिव्या देत तू गावापर्यंत येतो. अरे नालायका, तू स्वतःचीच नव्हे रे, तू तुझ्या कुळीची दुर्दशा उद्ध्वस्ता करतोय, कुळीचं नाव घालवतो रे बाबा.
आईच्या कुशीत नऊ महिने नऊ दिवस राहिला, लग्नापर्यंत अठरा वर्ष वाट बघितली तुझी नालायका. तुझं लग्न केलं, लोंढा गळ्यात बांधल्यावर तरी सुधरल म्हणून लग्न केलं, पण लोंढा गळ्यात बांधल्यावर सुद्धा तू दारूच प्यायला लागला रे. तुला या धर्तीवर राहण्याचा अधिकार नाही. आणि खरंच सांगतो, जी दारू पिते या देशाला ना या माय भगिनींच्या संसाराला कशालाच तुझा उपयोग नाही. गावाच्या खाली जा आणि फास घेऊन मर, तुझा इथं उपयोगच नाही. तुझा काय उपयोग आहे? एकीकडं सरकारला चाळीस टक्के महसूल मिळतोय माय बहिणीनो, हे तुम्हाला माहित नसेल. दारूचं उत्पादनामाग रुपयातलं चाळीस पैसे सरकारला मिळते, सरकार चालतंय. दारू प्या, लिव्हर बिघडावा, आजारी पडा, शासकीय योजनेतनं नीट व्हा. पाच लाख रुपयाचा आम्ही विमा देतो. आमचं काय, गुन्हेगारी जरी केली, खून जरी झाला, चोऱ्या जरी झाल्या, आमच्या सरकारचा टॅक्स मिळतोय, आम्हाला काय फरक पडत नाही. तुमचा लिव्हर बाद झाला, सरकारच्या तिजोरीत महसूल मिळतोय. खून दरोडे टाकले, पोलीस प्रशासनाचा पगार भागतोय, शासन न्याय व्यवस्था त्या पगारावर चालते. नुकसान कुणाचं होतंय? एकीकडं एक एक रुपयातून टॅक्स आपल्या कष्टाचा श्रमाचा सरकारी तिजोरीत जातोय आणि त्या कष्टाच्या तिजोरीवर टॅक्सवर आपला या देश चालतोय. पण ह्या कष्टाच्या पैशाचा दुरुपयोग कुठेही केले जात नाही माय भगिनींनो, कुठल्याही प्रकारची कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही. आज ही पाळी पळशी गावालाच का आली व्यसनमुक्ती अभियानाची? माझं तर एक म्हणणं आहे, सशक्त भारत देश, तंटामुक्त भारत देश, व्यसनमुक्त भारत देश करण्यासाठी हा आवाज सबंध भारत देशापासून पर्यंत केला पाहिजे. बोला शक्ती नारीचा, बोला नारी शक्तीचा, बजरंग बली की. Thank you, धन्यवाद.
नाही, कोण बोलणार आहे? कोण बोलणार आहे? बोलणार का तुम्ही? रामकृष्ण हरी. मारुतरायाच्या प्रांगणामध्ये पळशी गावची आज ग्रामसभा संपन्न होते. व्यसनमुक्ती संघाचे संस्थापक अध्यक्ष बंडातात्या कराडकर यांनी गेली पन्नास वर्षापासून हे कार्य हाती घेतलेलं आहे. महाराष्ट्रभर आज तुम्ही जसं महिला एकत्र आल्या तसं पूर्ण महाराष्ट्रामध्ये मध्ये अनेक गावं व्यसनमुक्त झाली. बाहेरची गावं व्यसनमुक्त होत असताना मलाही वाटायचं आपलं गाव व्यसनमुक्त व्हावं, पण तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, नाही चालत तातडी प्राप्त काळ घडी आल्या विना, योग्य वेळ आल्याशिवाय कोणतंही चांगलं काम घडत नाही. तरुण मंडळींनी, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी हा जो निर्णय घेतलेला आहे, दारू हे.